नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान तिकडे कोण जाईल? मुळात आताचे लवंडे कधी कुठे लवंडतील माहिती नाही. याचा काही भरवसा आहे का? कोण जाईल यांच्याकडे? इंडिया आघाडीत नितीश कुमारही होते ना, कुठे गेले? असा खोचक प्रश्न करत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आपण महाविकास आघाडीत जाणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. दरम्यान राज ठाकरे हे सध्या नाशिक दौऱ्यावर आहेत. यावेळी पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं आहे. महाविकास आघाडीत जाण्यावरून त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची झाडाझडती घेत गटतट विसरून कामाला लागण्याच्या सूचना केल्या होत्या. आजही पदाधिकारी बैठक घेणार आहेत. तसंच शिक्षक, मुख्याध्यापक, निवृत्तीनाथ मंदिर पदाधिकारी असे विविध क्षेत्रातील सदस्यांची राज ठाकरे चर्चा करणार आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक पार पडली. शिर्डीनगरचे पदाधिकारी येऊन गेलेत. पुढे ठरवू काय करणार, अजून वेळ आहे. सर्व जागा लढवाव्या अशी मागणी पक्षातून होत आहे. कुठे का निवडणूक लढवावी? सत्ताधारी पक्षही चाचपणी करत आहे, आम्हीही करतोय. मी अयोध्येत जाणार आहे. गर्दी कमी झाल्यानंतर मी जाईन. अनेक वेळा मी तुम्हाला न सांगता गेलो आहे. काळाराम मंदिरातही दर्शनाला जाणार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितले. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांच्या महाविकास आघाडीबाबत संजय राऊत यांनी केलेल्या विधानावर भाष्य केलं आहे. आताचे लवंडे कुठे जातील याचा पत्ता नाही. यांच्या महाविकास आघाडीकडे कोण जाणार असा सवाल राज ठाकरे यांनी केला आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना राज ठाकरे म्हणाले, आमचा कारभार उघडा आहे, त्यामुळे गटबाजी दिसून येते. निवडणूक आल्यावर इतर पक्षातील तडे दिसतील. मी काल इंजेक्शन दिलं आहे, कितीमध्ये फरक पडतो ते बघू, असे देखील यावेळी राज ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.